कित्येकांना मेथीची भाजी अजिबात आवडत नाही, का तर त्याची टेस्ट कडू असते म्हणून. पण मला तर अगदी माझ्या लहानपणापासून मेथीची भाजी फार आवडीची आहे, कारण त्याची टेस्ट कडू आहे म्हणून. माहीत नाही का, पण मला मेथीच्या भाजीचं फॅसिनेशन हे लहानपणापासूनच आहे आणि ती मला खूप जास्त आवडते. म्हणूनच आज म्हटली चला मी कशी बनवते मेथीची भाजी त्याची recipe तुमच्यासोबत शेअर करते. प्रत्येकाच्या घरात मेथीची भाजी बनत असते, ती वेगवेगळ्या पद्धतीने बनत असते आणि मलाही तुमच्या पद्धती जाणून घ्यायला आवडतील, पण आता मी तुमच्यासोबत माझी पद्धत शेअर करते. त्याच्यासाठी मी मस्त अशी मेथीची हिरवीगार पानं निवडून घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतली आणि तयारी केली ती फोडणीची. फोडणीसाठी मी कढईमध्ये घेतलेला आहे तेल, त्याच्यावरती टाकलेला आहे एक बारीक चिरलेला कांदा आणि 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या. ते छान परतून झाल्यावरती त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. ह्या सगळ्यांचा कच्चा टेस्ट जाईपर्यंत त्याला छान मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो आणि भिजवलेली मुगाची डाळ. हे मस्त मिक्स करून झाल्यानंतर स्वच्छ धुतलेली मेथीची पानं मी त्या फोडणीमध्ये टाकलेली आहेत. त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स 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 करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे मीठ आणि हळद. पालेभाज्या जास्त मसालेदार छान लागत नाहीत, बेसिक टेस्टमध्येच खूप छान टेस्ट येते त्याला, म्हणून मी जास्त कोणतेच मसाले टाकत नाही, फक्त मीठ आणि हळद टाकते आणि झालंच तर थोडंसं हिंग. आणि ह्या सर्वावरती मस्तपैकी पाणी शिंपडून घेतलेलं आहे. त्याला एक वाफ आली की मधी मधी हलवत राहून चेक करायचं आहे, भाजी शिजली आहे का, पाणी आटलं आहे का. 1 2 3 वाफा आल्यानंतर आपली भाजी छान अशी शिजते आणि पाणीसुद्धा आटलेलं असतं. पाणी आटल्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे शेंगदाण्याची भरड, बारीक अशी भाजलेल्या शेंगदाण्यांची भरड. ती टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि रेडी झालेली आहे आपली गरमागरम मेथीची भाजी. गरमागरम मेथीची भाजी गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत मस्तपैकी एन्जॉय करा. खूप कमाल टेस्ट असते. तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये बनवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मोमेंटला मेथीची भाजी एन्जॉय करा. बाय.